अगं ऐक की, असं करू नको.
अरे भावा, काय झालं, का रडतोयस?
भावा, पोरगीनं धोका दिला.
अरे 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 भावा, आयुष्यात येऊन पुरगीच तेवढा नाद करू नको बघ, लय वाईट.
वय भावा, कधीच पोरगीचा नाद करणार नाही. वय भावा, कुठं?
आलोच. आय हाय जाने मन.
ए चिकन्या, चल ना.
ए मामा सोडा, रॉंग नंबर मामा, सॉरी सॉरी, सोडा मामा. आय ग आय ग. हा.
बरं वाटतंय का आता?
होय, वाटतंय आता बरं मॅडम.
हा, हे बघा, मी तुमची काळजी घ्यायसाठी काही पाहिजे असेल तर मला सांगा.
होय होय, सांगतो.
हा.
आईला बरं झालं गाडीवरनं पडलो, त्यामुळे मला ही चिकनी नर्स मिळाली सेवेसाठी.
काय रे, काय पाहिजे?
ए, रेड्या, कोण आहेस तू?
ए, डॉक्टर आहे मी, डॉक्टर.
मग तिकडं मसर तपासायला जा, इथे कशाला आलायस?
ए, मसराचा डॉक्टर नव मी, माणसाचा डॉक्टर आहे.
बर बर डॉक्टर.
डॉक्टर, या पेशंटला आहेत ना कुठल्या गोळ्या देऊ?
बघू.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
थांब, 2 मिनिट सांगतो. आ दा म दा स दा चा घोडा ठूस करून पादला.
आ, आ, दा, म, दा. ए, नको मला गोळ्या या. ए, मला गोळ्या. अहो मॅडम, हे डॉक्टर शाना नव, आदा मदा करून गोळ्या देतो या.
अहो डॉक्टर गंमत करत असतील तुमची, झोपा तुम्ही शांत.
अहो कशाची गंमत?
मॅडम, ही गोळी द्या यासनी.
नाही.
झोपा झोपा.
अहो नको गोळी.
अहो झोपा शांत.
ओ डॉक्टर, अहो इथं बसलाय सावी, त्या पेशंटचं ऑपरेशन केलंय सा, त्याला टाकं कोण घालायचं?
घाल की तू.
ए, तसलं काय मला येत नाही बाबा.
आईला आयुष्यात पहिल्यांदाच ऑपरेशन केले आणि टाक कसं घालायचं मला माहिती नाही. घाल की भावा तू.
अहो मला बी येत नाही, आता काय करायचं?
चल, काहीतरी जुगाड करतो.
चला. ओ या लवकर डॉक्टर, घाला लवकर टाक, आधीच लय उशीर झालाय. अहो घाला की.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ओ डॉक्टर, अहो काय ही सुतळी आणि दामन कशाला घेऊन आलाय?
टाक घालायला.
अहो येणार नाही ते घालत, दुसरा असतोय धागा.
आयला सकाळी सोयाबीनची पोती घालायची शिवली, मला वाटलं हिने टाक घालायचं वाटत.
अहो येणार नाही ती करत.
बाबा, तुला काय माहिती आहे सांग की, तुला संध्याकाळी वडापाव देतो.
अहो मला काय माहित नाही त्यातलं.
मग तू कॅन चिटकवतो.
ए अहो तू का चिटकवताय वी?
मग डिंकान चिटकवतो की.
हा हा, चिटकवा चिटकवा. अहो ए, डिंकान कुठे चिटकवताय, दुसरं काहीतरी करा.
बरं बरं, थांब जरा फोन लावतो.
हा.
हॅलो सर, मेडिकल कॉलेजमध्ये लागलाय काय?
लागलाय, बोला.
अहो पेशंट एक फाडलाय, पण टाक कसं घालायचं मला माहिती नाही ती.
कोरोनाच्या काळातली बॅच आहे काय?
होय होय.
अरे सुकाळीच्या कोरोनाच्या काळातल्या बॅच मधल्या कुणालाच काय येत नाही. आता भोग कर्माची फळ, चिटक्यू कशांतर जा.
ओ, काय झालं?
आमच्या कॉलेजमधल्या सरांनी सांगितलंय दाबनान शिव होईल ओके.
बर बर.
बघतो ट्राय करून.
हा, शिवा शिवा. झोप झोप.
ए, वरडते का? टीव्हीत एवढं ऑपरेशन करताना बघितलं, पेशंट वरडत नाही आणि ही वरडते कसं काय?
अहो, याला भुलीचं इंजेक्शन दिलंय का?
ते आणि काय असतंय?
अवघड आहे.
थांब जरा, जोडीदाराला बोलवतो ऑपरेशन कराय.
बर बर.
हॅलो टेलर.
हा बोला.
जरा दवाखान्यात लवकर या, काहीतरी फाटलंय, शिवायचं आहे.
बरं बरं, आलोच. बोला, काय शिवायचं आहे?
पेशंटची जखम बघून ह्यांची फाटल्या, शिवा.
ए, ए, माझं नव, हे पेशंटची जखम शिवायची आहे.
ये इकडं. ए, तसलं काय मला जमत नाही.
भावा, इकडे की, तुला 500 रुपये देतो, एवढी जखम शिव की.
अरे शिव आहे.
कभी कभी लगता है कि अपन हीच भगवान है.
जखम लय मोठे, याला मशनी नेऊन रप्पू करायला पाहिजे.
ए, मोठं मोठं टाक घाल, जाऊन पेशंटला घरला.
बर बर.
ओ मॅडम, गोळ्या देताय ना का मला?
हो, देते देते, हे घ्या.
हा, द्या की.
हा, हे घ्या. गिळा गिळा गिळा, हे घ्या, पाणी प्या, गिळा. हा, गिळा गिळा, आव गिळा की सगळ्या गिळा. हा हा. ओ, काय ॲम्ब्युलन्स आले व्हय? वा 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 करताय.
हो मॅडम, एक्सरे रूमची चावी कुठं आहे?
हा, हे घ्या.
कुठं आहे?
चावी कुठे गेली? अरे देवा, चावी कुठे? अरे.
आईला गोळी एवढी ऋतूत ऋतूत कशी काय खाली गेली काय कळना.
अरे देवा, चावी माझ्या हातात होती. ह्याला गोळ्या चारताना चावी पण चारली का काय मी?
आईच्या गावात चावी माझ्या पोटात गेली, आता काय करू?
ए गप, बोंबलू नको, चावी काढतो आम्ही कशी काढायची तशी.
लवकर काढा.
हो मॅडम, कशात या पोटातली चावी काढताय? एक्स्ट्रा चावी आहे की माझ्याकडे.
अय, डॉक्टर तुझ्या आईला मार खाशील रेड्या. माझ्या पोटाला चावी काढते की ठेवती चावी खिशात. मॅडम, माझ्या पोटाला चावी काढा तेवढी.
हो, काढते, मेन डॉक्टरांना फोन करते.
बरं बरं, चालतंय, करा.
हा. Hello doctor.
Hello, बोला मॅडम.
पेशंटच्या पोटात चावी गेली, गळ टाकून निघल ना?
निघणार निघणार, 100% निघणार. अच्छा है, आलोच.
हा, बरोबर.
अरे कुठं आहे पेशंट? अच्छा है, कुठं आहे?
ह्यो काय पेशंट?
हा हा कर बघू. हाय हाय हाय, दिसते चावी हिता हित.
हे काय करता डॉक्टर?
हे गळा आहे, गळाला चावी काढतो, थांब.
ए, असलं काय नको.
अरे अरे, एक घोटाळा झाला.
काय आलं?
अरे गळाला लावायची कणिक विसरली, थांब आलो.
हो डॉक्टर, हिच्या पोटातली चावी काढायची आहे, मासा धरायला आला इथे.
हा विसरलो, हा कर हा.
अरे घावले बहुतेक. वड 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 अरे वड की.
डॉक्टर वाडा.
वड वड. अरे वा, शेवग्याची शेंग खाऊया, लय आवडते मला.
ए, शेवगे शांग कुठे खातेस? तुला चावी काढायला सांगितलं, चावी काढ.
बर बर.
आईला पोटातले शेवगे शेंगा पिंगा काय पण करतोय का?
हे धर
चावी काढा.
आकर.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
अरे वड, आता गावले बघ चावे. अरे वा वा, वांग आलं. माझ्या आवडीचा मसाला लावलेला वांग.
ए, वांग्याचा मसाला नाही, ते त्याचा मसाला आहे.
काय? अरे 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 लय.
ए, तुला चावी काढायला सांगितल्या, ती वांगण शेवगा काय काढतेस? ती चावी काढ.
बर बर.
ए काय का लांब लावल्या माझ्या, चावी काढा लवकर. वांगी शेवगा काढते, जाते टाकून.
लय खाली पातूर गेला वाटतं गळ.
घाल लवकर ग आणि काढ चावी.
हे काढ रे. ट्रीटमेंट पूर्ण झाल्यावर खाऊया.
वडा वडा डॉक्टर, अडकलंय, वडा वडा.
अरे हे काय गाडी गेलेलीस का काय?
वय चौथीत असताना गेली, असताना गेली वाटतं.
असू दे, माझ्या पोराला होईल.
ए पोराला होईल काय, गळ टाकून चावी काढा लवकर.
बार बार
डॉक्टर थांबा एक मिनिट, चावी माझ्या खिशातच आहे.
अरे माकडीने मगाच्या नेहमी माझं नरडं फाटलं असतं, चावी खिशात ठेवून बसलेस मी.
बार, ते जाऊ द्या, माझी फी द्या 2000 रुपये.
हा देते,
आईला बिनकामात माझ्या घशात गळ टाकत बसली, चावी खिशात घेऊन बसली.
हे घ्या.
अच्छा है, चला. अरे थांबा, वांगा आणि शेवगा राहिला. अच्छा है.
ऐका ना, सॉरी, चावी माझ्याकडेच होती पण तुम्हाला त्रास झाला माझ्यामुळं.
असू दे असू दे, त्याला काय. बरं ऐका की,
बोला की.
फोन नंबर दे की तुमचा.
हो देते की, घ्या ना.
हा घेतो. सांगा.
98 12 16.
हा
जा घरी, नाही तर फोडीन तुझा डोळा.
हा
चल निघ.
हल.
I.
Bill
bill कसले बिल?
3000 रुपये बिल झालंय, बिल दे लवकर.
बरं बरं देतो देतो, हे धरा.
अ वैभ्या, 2 दिवस झाला हॉटेलमध्ये कामाला आलेला नास, मालक वरडत होत.
बरं बरं बाबा, 15 मिनिटात आवरून येतो लगेच. आलोच.
ये लवकर.
हा हायला ऊसाचा रस भारी आहे की. हायला पिऊ वाटतो या, पण पैसेच नाही जवळ. हा कायमची आयडिया करतो.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ?
ए माकडा, काय टाकलं ह्याच्यात?
कुठं काय काय नाही मावशी.
अहो, गुंगीचं औषध टाकलं असणार आहे त्यानं ग्लासमध्ये.
काय? ए धर ही तू पी.
नको मावशी, अहो नको.
तू पी.
आ, मस्त वाटलं.
आता ग बया, ह्याला तर काय झालं नाही की.
ओ मावशी, ज्यूस प्याचा आहे म्हणून ग्लासमध्ये काहीतरी टाकल्यास नाटक करतो या येऊ आणि फुकटचा ज्यूस पितोया, रोजचा असायचं.
ओढता मी बशिवलं.
मावशी, सोडा मावशी. नका मावशी, नका मावशी. आईला मालक ओरडना म्हणजे बरं, आता उशीर झालाय लय. ओके.
अरे माकडा, कुठं होतास 2 दिवस?
मालक, ती जरा माझा ऍक्सिडेंट झाला होता, त्यामुळे आलो नाही.
बरं बर, तुझी सायकल घेऊन जा आणि कांद्याचं पोतं घेऊन ये.
आणतो आणतो मालक, लगेच घेऊन येतो.
हा, लवकर ये.
आईला एकदा कांद्याच पोता आणून टाकतो मी, डोसक्याच ताप जाईल. हा, अरे सायकल कुठं आहे? आईच्या गावात सायकल कुठं आहे?
ए भुसनाळ्या, आता कसं झालं? फुकटचा रस पितोय होय आमचा?
अरे तुमच्या तर आता सायकल द्या माझे. थांबा, तुमच्या तर थांब थांब अरे थांब.
तायडे, लय जोरात पळत आलो आपण, फुकणीचं गेलं माग.
I I माग आहे तुमच्या. तुमच्या तर आता माकड. थांबा, बोला काय देऊ?
एक मसूर आणि 2 रोट्या घेऊन ये.
बर बर चालतंय.
अरे माकडा, खरकट ताटी दिली जा धुवून आण जा.
असं दे की जेवल्यावर परत धुयायचीच आहे की, खा आता.
अरे माकडा, मी काय ह्या खरकट ताटीत जीव का काय? ओ मालक, ही बघा खरकट ताटी दिली आहे ना मला. सुकाळीच्या खरकट ताटी देतोस, जा थाडी बदलून आण जा.
आणतो आणतो मालक, आणतो.
चल.
मसुरा पाहिजे नका?
सॉरी बरं का, देते बदलून. बर बर.
करकरीत प्लेट.
हा ठेव इथं. आणि चमचा कुठं आहे?
चमचा कशाला पाहिजे तुम्हाला?
शी, घाण, थू.
अरे बुसनाळ्या, काय हातानं वाढतोस का काय?
अरे माकडा, मग तू पण हातानच खाणार आहेस का नाही? मी वाढलं म्हणून काय झालं?
मालक, अहो या हातानं वाढतोय. काय हातानं वाढलं?
नको मालक.
ऐक ऐक हे, सॉरी सॉरी मामा, चुकलं. ए माकडा, चमचा घेण्याचा पाठी जा.
आणतो आणतो.
आणि ही बघ, 2 ग्लास लस्सी घेऊन ये.
बर बर, आणतो आणतो. खाणार काय? ए, ला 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 आ आ आईला ह्यात जरा कमी वाटतं आणि ह्यात जास्त वाटते. वाईस येतो यातलं. आईला ह्यातलं कमी झालं, ह्यातलं जरा पेत.
आबा बाबा, आता काय करायचं?
अरे माकडा, असलं धंदा करतोय.
सॉरी मालक, सॉरी मालक, सॉरी. आईच्या गावात.
ए बाबा माकडा, कुठं पळतोयस?
अहो पप्पा, ती कुत्र मागे लागलं माझ्या.
बरं ऐक, तुझ्या आजीनं माझ्याकडे लॉटरीचं तिकीट दिलेलं, तिला 5 लाखाची लॉटरी लागल्या.
काय सांगता पप्पा?
होय.
चला आजीला जाऊन खुशखबर देऊया.
अरे खोया थांब जरा, तिला सांगितलं तर त्या आनंदाच्या दचक्याने तिला अटॅक बिटॅक आला तर मरल किती.
हा बरं होईल की मग आपण दोघं वाटून घेऊया पैसे.
माकडा, आय आहे ती माझी.
बरं एक काम करूया मग, डॉक्टरला बोलूया आणि डॉक्टरलाच ही आनंदाची बातमी सांगायला लावूया. म्हणजे जर चुकून अटॅक बिटॅक आला तर डॉक्टर लगेच इलाज करेल की.
हा, ह्या आयडिया भारी आहे. लाव डॉक्टरला फोन लाव, बोलू डॉक्टरला.
थांबा लाव. हॅलो डॉक्टर, आमच्या घरला या.
वैभ्या, अरे डॉक्टर कसं काय आलं नाही अजून?
येतील येतील, 2 मिनिटं. आले आले.
बोला, काय होतंय?
अहो आम्हाला काय होत नाही, पण आमची आजी आहे का नाही, तिला 5 लाख रुपयाची लॉटरी लागल्या. तिला या आनंदाची बातमी सांगायची आहे, पण बातमी सांगितली होती अटॅक येऊन मरलेच भ्या वाटतंय. मग काय करू सांगा?
अरे मी सांगतो की काय करायचं सांगतो. पहिल्यांदा 50,000 रुपयाची लॉटरी लागल्या म्हणून सांगायचं, परत म्हणायचं 1 लाखाची लागल्या, असं हळूहळू वाढवत न्यायचं, म्हणजे धक्का बसत नाही, अटॅक येत नाही.
एक नंबर डॉक्टर, तुम्हीच सांगा मग या आनंदाची बातमी. या.
अच्छा है, चला.
मुडद्या हाता बसलास की.
सॉरी सॉरी आजी. आजी हे बघा, मला सांगा, जर तुम्हाला 50,000ची लॉटरी लागली तर तुम्ही काय करशील?
काय करणार बाबा, मस्तपैकी चांगलं चुंगलं खायला खाणार आणि पोराला नातवाला 2-2 हजार रुपये देणार, तुला 1,000 रुपये देणार.
यस. बरं आजी, समजा तुम्हाला 1 लाख रुपयाची लॉटरी लागली तर काय करशील?
गोव्याला फिरायला जाणार, 5 स्टार हॉटेलमध्ये राहणार आणि पोराला नातवाला 10-10 हजार रुपये देणार, तुला 5,000 रुपये देणार.
हो सर. बरं आजी, समजा तुम्हाला 3 लाखाची लॉटरी लागली तर काय करशील तुम्ही?
फॉरेनला फिरायला जाणार, मज्जा बिज्जा करणार, पोराला नातवाला 20,000 रुपये देणार, तुला 10,000 रुपये देणार.
अरे आजी, समजा तुम्हाला 5 लाखाची लॉटरी लागली तर काय करशील?
जर मला 5 लाख रुपयाची लॉटरी लागली तर निम्म पैसे तुलाच देणार डॉक्टर.
काय निम्म पैसे मला देणार?
ओय डॉक्टर, काय झालं? आईला आईला ह्यालाच अटॅक आला वाटतं. चोळा डॉक्टर.
डॉक्टर, बरं वाटतंय नव्ह का?
हा हा, बरं वाटत. अच्छा, हे बघ, तुला खरंच 5 लाखाची लॉटरी लागली.
काय बघू?
अरे देवा, खरंच की.
मला निम्मा पैसे देतो म्हणलेले, दे निम्मा पैसे आता.
हा, देते देते. ही तर 20 रुपये, चहा बिस्किट खा.
हो, एवढंच?
एवढंच.
हो.
जा वाट लाग.
आजीला 420 आहे.
असू दे असू दे. आजे आजे, मला 2000 रुपये दे.
अरे माझ्या नातवा, थांब.
दित्या.
ही तर तुला केळ.
हा केळ आईच्या गावात.
ए, ओ बाजूला, माझी आहे ती, मलाच पैसे देणार. हो बाजूला. आई, पैसे दे की मला.
लेकरा. लेकरा थांब, लेकरा, तूच लेकर माझा. ही तर तुला 4 केळ.
पाव झाला, चार केळ खावा आता.
हा, तुझ्या तर.
ए, नको, नको, ए, नको, ओय, ओय, काय ना ग, एक बुकुड मागा लागलाय माझ्या.
अरे का पळतोयस? बरं ऐक ना, मला ना तू खूप आवडतोस.
बोल की. गे बस, दवाखान्यात नंबर मागितल्यावर दिला नाहीस ना मला तो आवडतेस म्हणतेस, खोटं बोलतेस काय?
अरे ते डॉक्टर होते ना आमचे, म्हणून नाही दिला नंबर.
काय खरंच आवडते काय मी तुला?
होय.
मग माझ्यावर लगीन करशील काय?
पप्पांना येऊन विचारते, हो बोलले तर करीन.
अगं पप्पाला लगीन करायचं का तुला लगीन करायचं? माझ्यावर एक काहीतरी ठरवू.
अरे माकडा, आम्ही त्यांच्या शब्दाबाहेर जात नाही म्हणून म्हणलं.
बरं ठीक आहे, उद्याच येतो तुझ्या पप्पासनी भेटायला.
हा बरोबर, चालेल.
चालतंय, जाऊ का?
बाय.
बाय.
पप्पा, मला एक मुलगा आवडतो.
बर, काय करतो पोरगा?
जॉब करतो तो.
हा, हॅलो.
अहो साहेब, तुमची गॅसची टाकी घेऊन येत होतो, पण मला वाटत कुत्रं चावलं, त्यामुळे जरा उशीर होईल याला.
बर बर, ठीक आहे. बर पिंकी, कुठला कुत्रा आवडला म्हणलीस तुला?
अहो पप्पा, कुत्रा नव्हे, मुलगा आवडलाय म्हणलं मला.
हा.
पिंके, आलो मी.
ए भाडे, गॅसची टाकी कुठं आहे?
अहो पप्पा, गॅसवाला नाही तो, मला जो मुलगा आवडतो तो आहे.
बर, नाव काय रे तुझं?
माझं नाव vaibhav thombare.
आ, गॅसची टाकी कुठं आहे मग?
अहो गॅसवाला नव मी.
मग कोण? कुत्रवाला? हा, हिला आवाज यायला कुत्र कुठं आहे?
कुत्रावाला नव मी.
अरे आत्ता तर फोनवर म्हणलास की कुत्र घेऊन यायला लागलोय आणि गॅसची टाकी चावली.
नव तेव्हा मी नव, दुसरा.
साहेब, ही जरा तुमची गॅसची टाकी.
ए, उचल ना, आत घेऊन चल. अरे भाडे, सोड सोड सोड, मला नवा, हिला उचल.
हिला.
अय, तिला नवा, गॅसच्या टाकीला उचल, आत घेऊन चल. आई, तू कोण आहेस रे?
गॅसवाला आहे.
मग आत्ता आत गेला ते कोण आहे? अय, थांब थांब, तुझ्या जरा थांब थांब. अरे इकडे इकडे.
काय?
कुत्र कुठं आहे?
अहो कुत्रावाला नवा मी, तुमच्या पोरगीला आवडली ती पोरगा आहे मी.
हा, पोरी, मगाच तर म्हटलीस मला गॅसवाला आवडलाय.
अहो पप्पा, तुमच्या या विसरभोळेपणामुळे सगळी वाट लागली बघा. मला गॅसवाला नव्हे, हाच आवडतो.
हा, ती ठीक आहे, पण पोरा, ही पोरगी कोण आहे? पळवून बिळून आणलीस काही?
अहो पप्पा, मी तुमची पोरगी आहे, पिंकी.
पिंके, तू असं सांगितलं नाहीस तुला दोन पोर आहे ती. नातवंडानो या, चला आपण जत्रेत जाऊया, आगास पाळण्यात बसूया, आईस्क्रीम खाऊया, वडापाव खाऊया, चला.
पिंके, तुझ्या भाच्या डोसक्यावर परिणाम झालाय का बघ कसं करतोय ती. जातो मी.
अरे वैभव, थांब ना.
काय थांबणार?
माझ्या पप्पांच्या काही लक्षात राहत नाही, तू समजून घे ना.
बघ, तू माझ्यावर पळून येऊन लगीन करतेस का सांग?
पळून जाऊन नाही, रीतसरच करीन, पण त्याआधी माझ्या पप्पांचा विसरभोळेपणाचा त्रास कमी झाला पाहिजे.
अगं काहीतरी उपाय असेल की त्याच्यावर?
उपाय आहे की, एक इंजेक्शन आहे, पण त्याची किंमत 3 लाख रुपये आहे. एवढे पैसे कुठं आणू मी?
बर, मी करतो पैसे जुळणी, तू काही टेन्शन घेऊ नको. जाऊ का, येतो पैसे घेऊन.
गॅसवाल्या, पिंकी कुठे गेली माझी?
पिंके, इधर या 3 लाख रुपये आहेत.
Thank you वैभव, खरंच तू खूप चांगला आहेस.
होय. बरं, तुझ्या पप्पांना लवकर दवाखान्यात घेऊन जा आणि इंजेक्शन करून आण, म्हणजे आपण दोघं लग्न करायला मोकळं.
हो, आजच जाते घेऊन त्यांना.
चालतंय, उद्या सकाळी येतो मी. Bye bye.
हा, बाय.
वैब्या कुत्र्या, पैसे कुठे आहेत माझं?
अगं आजी, मी नाही घेतलेलं.
एक तासाच्या आत पैसे मिळाले नाही तर तुझा जीव घेणार.
बघतो काहीतरी करतो, अजय जातो.
अहो, कसा वाटला माझा प्लॅन?
अगं बायको, त्याला खरंच वाटलं मी तुझा बाप आहे ती.
होय, तुम्ही ऍक्टिंग पण असली भारी केलेली की त्याला कळलंच नाही आपण navra bayko आहे ते.
बर चल, आता आपल्याला 3 लाख रुपये मिळालेत की नाही, तिची एखादी जुनी कार विकत घेऊया आपल्याला फिरायला.
होय, चला चला.
चल चल. कुरळा शेठ, ही धरा 3 लाख रुपये, द्या कार चावी.
ही जरा चावी. अभिनंदन तुमच्या दोघांचं.
Thank you. आणि हो, मोजून घ्या पैसे, करेक्ट 3 लाख रुपये आहेत.
बर बर.
बस ग.
ए थांबा, खोट्या नोटा द्या या.
काय खोट्या नोटा? बघू.
अगं या मागच्या साईडनं कोरे द्या.
मला का देत आहे? घ्या आता कोऱ्या नोटा.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.